तर मी सुद्धा दोन पावलं मागे यायला तयार आहे.
मित्रांनो, आज आपण अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराजे भोसले यांच्याबरोबर चित्रपट महामंडळाची कार्य या विषयावर Bold and Bindhass चर्चा करणार आहोत. नमस्कार भैया.
नमस्ते.
आपण अखिल भारतीय चित्रपट महामंडळ, नृत्य परिषद, फिल्म फेडरेशन या अनेक घटकांमध्ये काम करता. त्या सर्व व्यापातून आपल्यामुळे एखाद्या माणसाचं मन दुखावलं कळत नकळत जातं, परंतु आपल्यामुळे एखादा माणूस निराश होऊ नये किंवा एखाद्याचं मन दुखवलं जाऊ नये, या सगळ्या गोष्टींवर एक तारेवरची कसरत आपण करतात, तर ती कशी शक्य होते आपल्याला?
निश्चितच सर्वप्रथम आपला आभार मानतो की अतिशय सुंदर प्रश्न आपण विचारलेला आहे. अठ्ठावीस वर्ष मी मराठी रंगभूमी आणि चित्रपट व्यवसायामध्ये काम करतो आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली सर्वप्रथम रंगभूमीवर मी सुरुवात केली आणि अठ्ठावीस वर्षात अनेक लोकांना भेटता आलं, अनेक कलावंतांना भेटता आलं, संपूर्ण महाराष्ट्र फिरता आला. कारण सर्वप्रथम मी रंगभूमीचा कलाकार निर्माता आहे. कलावंतांचे प्रॉब्लेम बेसिकली मला समजले. त्याचबरोबर मी स्वतः निर्माता असल्यामुळे निर्मात्यांचे वेळोवेळी येणारे प्रॉब्लेम ही माझ्या लक्षात आले आहे. त्यामुळे मी स्वतः ठरवलं की आपण या लोकांसाठी काम केलं पाहिजे आणि गेली अठ्ठावीस वर्ष सातत्याने मी या सर्व कलाक्षेत्रातील वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या लोकांसाठी काम करतोय. निश्चितच अवघड गोष्ट आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स एवढे प्रचंड आहेत कारण माझ्याकडं दिवसभरात येणाऱ्यापैकी नव्वद टक्के लोक हे प्रॉब्लेम्स घेऊनच येत असतात. मी दिवसभरात नव्याण्णव टक्के कार्यक्रम मी सर्वांचे अटेंड करतो. माझ्या मोबाईलला येणारा प्रत्येक कॉल किती मीटिंगमध्ये असेल तर रात्री उशीर झाला तर मी त्यांना रिटर्न कॉल करतो. हे माझं कर्तव्य समजून मी काम करत राहिलो आणि हेच माझ्या सर्व यशाचं गमक आहे.
आपण अनेक अडीअडचणींना, मग ते तंत्र विभागातले असतील, अभिनय क्षेत्रातले असतील, यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करता, निश्चित गौरवशाली बाब आहे. परंतु आत्ताच एक फेसबुकवर एक एका अभिनेत्रीची पोस्ट व्हायरल होती. तिने त्या पोस्टमध्ये असं स्पष्ट लिहिलंय की तिने ज्या निर्मात्याकडे काम केलं, ज्या प्रोडक्शनमध्ये काम केलं, एक भूमिका केली, त्याचे पैसे वारंवार मागून देखील तिला मिळाले नाही. एवढंच काय तर नुकतीच आता एक बातमी आली की मुंबईत एका स्ट्रगल करणारा एक अभिनेता होता, त्यांनी पैशाच्या अडचणींना सामोरं जाता येत नाही म्हणून आत्महत्या केली. याबद्दल चित्रपट महामंडळाची भूमिका काय आणि ते कशा पद्धतीने मदत करतात?
नाही, निश्चितच ज्यावेळेस दोन हजार सोळा साली आमची कार्यकारिणी निवडून आली आणि मी अध्यक्ष झालो त्यावेळेस पहिला निर्णय आम्ही कुठला घेतला असेल की ज्या ऑडिशन्स होतात सर्वप्रथम आम्ही या ऑडिशन ह्या चित्रपट महामंडळाच्या परमिशनने घ्यायच्या आणि आपल्या ऑडिशनमधून कोणाची निवड झाली हे महामंडळ कळवा, हा आम्ही नियम केला. मी एक स्वतः निर्माता आहे. कलावंतांचे किंवा टेक्निशियनचे पैसे बुडवणे बुडवणारा हा निर्माता होऊ शकत नाही, तो सक्सेस होऊ शकत नाही. माझ्या पांडव एंटरप्राइज या संस्थेच्या माध्यमातून मी जेवढ्या नाटकांची, चित्रपटांची, लोककला प्रोग्रामची निर्मिती केली, मी अजूनही छाती ठोकपणे सांगू शकतो की माझ्याकडे कुणीही एक रुपया दाखवा आणि एक हजार रुपये घेऊन जावा. कलावंत हा गरजू असला तरी तो स्वाभिमानी आहे. त्याने केलेल्या कामाचं भले तुम्ही ठरवताना त्याशी बोला की मी एवढेच तुला मानधन देऊ शकतो, पण ते वेळेवर द्या. यासाठी चित्रपट महामंडळ हे सातत्याने लक्ष ठेवून असतं. बऱ्यापैकी ज्युनियर कलावंत किंवा टेक्निशियन्स किंवा जे पर डे काम करतात, मॉब आर्टिस्ट असतील, हे असतील, यांचे पैसे बुडवले जातात. यासाठी चित्रपट महामंडळाने एक हमीपत्र तयार केलेलं आहे. मी नेहमीच कलावंतांना सांगतो की तुम्ही त्याचा फायदा घ्या. ते हमीपत्र म्हणजे एक प्रॉमिसरी नोट आहे. ती प्रत्येक दिवशी त्या कलावंतांनी केलेल्या कामाचं ठिकाण, प्रोडक्शन हाऊसचं नाव, निर्मात्यांचं नाव, त्या चित्रपट असेल, सिरियल असेल, त्याचं काम, तुम्ही काम केलेला विभाग, बरं टेक्निकल असेल किंवा अभिनय असेल तो विभागाचं नाव आणि तुमचं ठरलेलं मानधन आणि ठरलेली तारीख, त्याचं मानधन कधी देणार आहे. भले त्याच दिवशी देतात, काही अतिशय चांगले निर्माते आहेत की पर डे त्या दिवशी संध्याकाळी पेमेंट करतात, काही लोक आठ दिवसांनी करतात, म्हणजे एखाद्याचं शेड्यूल असलं आठ दिवसाची शेवटच्या दिवशी करतात. ती ती तारीख आणि त्याच्यात तीन प्रत असणार आहेत. अतिशय छोटंसं ॲग्रीमेंटच हे असणार आहे. ती प्रत एक त्या कलावंतांकडे असेल, एक त्याचा ई पी असेल, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर त्याच्याकडे असेल, एक निर्मात्याकडे असेल. त्यामुळे ॲग्रीमेंटमध्ये असलेली अमाऊंट ही निर्मात्यालाही समजते की कलावंतांना एवढं देणं आहे. त्यामुळे मध्ये मध्ये काही लोक जे प्रमाणे की त्या कलावंतांना पाचशे रुपये देतात, स्वतः घेताना निर्मात्याकडे हजार रुपये घेतात, दीड हजार घेतात, त्या गोष्टीसुद्धा टाळता येतील. यासाठी कलावंतांनी थोडं हुशार होणं गरजेचं आहे. कुठल्याही शूटिंगला गेला तुम्ही हक्काने मागणी करा की महामंडळाने जे हमीपत्र तयार केलेलं आहे किंवा प्रॉमिसरी नोट तयार केलेली आहे त्याची मला एक प्रत द्या. विदाऊट ॲग्रीमेंट कुणीही काम करू नये असं आम्ही पहिल्यापासून सांगतो. ॲग्रीमेंटशिवाय आपण नुसतं बोलून किंवा शब्दावर काम करतो आणि नंतर पेमेंट मिळालं नाही किंवा पेमेंटचा आकडा फिक्स नसतो, अशा वेळेस अशा घटना घडतात. तर भविष्यात अशा घटना घडायच्या नसतील तर या सर्वांची काळजी घेणं गरजेचं आहे. जवळच्या महामंडळाच्या ऑफिसला कळवा, सांगा, आमचं भरारी पथक आहे, तुमच्या कधी अन्याय होत असेल तर कुठलंही टोकाचं पाऊल उचलण्याच्या आधी महामंडळाकडे या, असंच मी या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
आत्ताच आपण म्हणालात की आपण एक निर्माते आहात, म्हणजे व्यक्तिगत पातळीवर आपण एखादा चित्रपट निर्माण करू शकता, परंतु जर आपण चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष आहात तर मग चित्रपट महामंडळच एखाद्या चित्रपट निर्मिती करून जे नवोदित कलावंत आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, म्हणजे काही तंत्रज्ञ आहेत, यांच्या हाताला रोजगार मिळावा म्हणून चित्रपट महामंडळ निर्मिती क्षेत्रात का उतरत नाही?
निश्चितच एक चांगला प्रश्न आहे, परंतु चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ ही चॅरिटेबल ट्रस्टच्या ॲक्ट खाली रजिस्टर संस्था आहे. यात कुठलीही प्रॉफिट मेकिंग संस्था म्हणून आपण काम करू शकत नाहीत. आणि जवळजवळ आपण पाहिलं तर साठ ते पासष्ट हजार सभासद महामंडळाच्या वेगवेगळ्या विभागात आहेत. महामंडळाने जर स्वतः निर्मिती केली तर प्रत्येकजण त्यातला सभासद म्हणेल की मला त्यात संधी मिळाली पाहिजे. मग आपण पाहिलं तर डिरेक्टर म्हटलं तर हजारो डिरेक्टर रजिस्टर आहेत, त्यातून कुणाला काम द्यायचं कुणाला नाही. आणि महामंडळाची निर्मिती म्हणजे प्रत्येकजण निर्माता असल्यासारखा असणार आहे यातले.
तर ह्या गोष्टी आम्हाला प्रॉब्लेमॅटिक वाटत होत्या, त्यामुळे महामंडळ निर्मिती क्षेत्रात जाऊ शकत नाही. याचबरोबर वितरण क्षेत्रात सुद्धा महामंडळाने स्वतः वितरित करावं याबाबत सुद्धा आम्ही थोडा विचार केला, अभ्यास केला, तिथेही तोच प्रॉब्लेम जाणवतो. या सर्व कारणामुळे महामंडळ स्वतः कुठलीही निर्मिती करत नाही, तर निर्मिती करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देणे, त्यातील एकमेकांमध्ये येणारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे हे महामंडळाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
आत्ताच आपण म्हणालात की चित्रपट महामंडळाचा कारभार हा चॅरिटी कमिशनरांच्या हातात गेला आहे आणि त्यामुळं आपल्याला खर्चावर मर्यादा येतात. मग ह्या मर्यादा आल्यानंतर जे कोणी नवीन प्रोजेक्ट आहेत महामंडळाचे किंवा जी काही उद्दिष्ट आहेत त्याच्यापासून महामंडळ दुरावलं जातं किंवा ते उद्दिष्ट साध होत नाही. मग हे करण्यासाठी जर दोन्ही गटाने न्यायालयाच्या बाहेर येऊन समेट घडवून आणला सामंजस्याने, तर या सगळ्या गोष्टी दूर होणार नाही असं नाही वाटत आपल्याला?
नाही, निश्चितच हा मी स्वतः प्रयत्न केलेला आहे. गेली दहा दहा वर्ष झाले मी आता अध्यक्ष आहे आणि माझ्या चौथ्या वर्षापासून हा त्रास चालू झालेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो की बावन्न वर्षामध्ये अनेक अध्यक्षांनी, संचालकांनी अतिशय चांगलं काम केलं, महामंडळाचं नाव उज्ज्वल केलं आणि आर्थिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी प्रयत्न केला. परंतु मागील पाच वर्षामध्ये मी सर्वात ताकदवर असं चित्रपट महामंडळ केलं. महामंडळाच्या तीन ठिकाणी शाखा होत्या, अकरा ठिकाणी महामंडळाच्या शाखा केल्या, त्यातून उत्पन्न वाढलं. मी अध्यक्ष झालो त्यावेळेस एकोणीस हजार सभासद होते, आता जवळजवळ साठ हजारपेक्षा जास्त सभासद आहेत. परंतु कोल्हापूरमधील काही बोटावर मोजण्या एवढे लोक आहेत की ज्यांना ही प्रगती महामंडळाची दिसत नाही. महामंडळाच्या आत्तापर्यंत स्वतःचं एकच ऑफिस होतं कोल्हापूरमध्ये, ते जुनं फार झालं होतं, बरेच आता ते प्रॉब्लेम्स आहेत, पाणी गळतं, बरेच प्रॉब्लेम आहेत. मी आल्यानंतर आमच्या कार्यकारिणीने कोल्हापूरमध्ये भव्य असं ऑफिस घेतलं, त्याचं इंटिरियर काम चालू होतं. पुण्यामध्ये स्वतःचं ऑफिस घेतलं. कोल्हा मुंबईमध्ये एकच शासनाच्या जागेत आपलं जा ऑफिस होतं प्रभादेवीला, पण अंधेरीमध्ये स्वतः आम्ही आपलं ब चोवीसशे स्क्वेअर फीटचं जिथे हिंदी चित्रपटसृष्टी आहे आणि मेन इंडस्ट्री अंधेरीमध्ये आहे, ते अंधेरी वेस्टमध्ये स्वमालकीचं ऑफिस घेतलं. अशा बऱ्याच प्रॉपर्टी तयार केल्या. परंतु काही लोकांना त्यातून वेगळी भीती वाटते की नाही, एक ठराविक शहरांपुरतंच महामंडळ राहिलं पाहिजे किंवा आमचं महत्त्व कमी होईल. कोल्हापुरी आहेच आहे, आम्ही नेहमीच म्हणतो की कोल्हापुरी चित्रपट महामंडळाचं प्रमुख कार्यालय ते राहणारच, आम्ही घटनेमध्ये कुठं बदल करणार नाही. आपली चित्रपटसृष्टी कोल्हापूरमधून तयार झाली हे आम्हाला निश्चित खात्रीशीर गांभीर्याने आम्हाला माहिती आहे. परंतु कुठेतरी सारखा प्रत्येक गोष्टीला आडवं लावणं आणि प्रत्येक गोष्टीला न्यायालयात जाणं यातून मार्ग सुटेल असं मला वाटत नाही. मी स्वतः असे आठ दहाच लोक आहेत कोल्हापूरचे, लोक अतिशय प्रेमळ आहे, कोल्हापूरला अतिशय पोषक वातावरण आहे. तिथली फिल्म सिटी तयार करण्यासाठी मी स्वतः, त्या विनोदजी तावडे सर होते सांस्कृतिक मंत्री, यांच्या माध्यमातून फंड्स आणले. आताचे सुद्धा आशिष शेलार सर त्यासाठी फार पॉझिटिव्ह आहेत. परंतु काही बोटामधल्या एवढ्या लोकांमुळे सतत प्रॉब्लेम, चॅरिटीमध्ये तक्रारी करणे, हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये तक्रारी करणे आणि कुठेतरी कोल्हापूरमधून ऑफिस पळून जाते असं अफवा पसरवणे, गैरसमज पसरवणे, यातून हे वाद होत आहेत. मी त्यांना त्या प्रकारे अनेक मिटिंगसुद्धा केल्या. आपण सांगितल्याप्रमाणे अध्यक्ष नात्याने मी पॉझिटिव्हली मिटिंग केल्या की बाबा आपण यातनं सॉल्व काढू, मार्ग काढू. पण काही गोष्टी अशा आहेत की ज्या मला सभासदांच्या हिताच्या बाहेर मी त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. भले मी उद्या पुढच्या इलेक्शनला मला लोकांनी निवडून नाही दिलं तर चालेल, परंतु मेघराज भोसलेंनी चुकीचं केलं किंवा आमचा अन्याय केला असं मला कुठलंही करायचं नाही. कुठली बेकायदेशीर गोष्ट करायची नाही. कुठलाही मी एवढा पैसा आमच्या कार्यकारिणींनी जमा करून ठेवलेला आहे तो योग्य व्यक्तींच्या हातात पुढच्या कार्यकारिणीचे गेला पाहिजे, यासाठी चांगली लोकं निवडून आली पाहिजे, हाच माझा प्रयत्न होता. त्यासाठीच जे लोक हायकोर्टमध्ये गेलेत, इलेक्शनला स्टे आला, तर ते लोकसुद्धा तयार झाले की बाबा ठीक आहे तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, पण काय मुद्द्यावर करायचे, हेतून कुठल्याही हेतूला आपल्या म्हणजे बाधा न येता, कलावंतांचा हेतू असेल, त्यांचे प्रॉब्लेम असेल, वृद्ध कलावंतांचं मानधन अडकले, तर अशा अनेक बऱ्याच गोष्टी आहेत. औषधोपचारांना आम्ही एवढी पंचवीस पंचवीस हजारपर्यंत मदत करायचो ते आता करू शकत नाही. जो जो एक एक वर्ष झालं वृद्ध कलावंतांना आम्ही जी पेन्शन चालू केली ते मानधन देऊ शकत नाही. म्हणजे पैसे असून सुद्धा आपण देऊ शकत नाही. आपल्या तिजोरीच्या चाव्या आपण स्वतःहून चॅरिटीच्या ताब्यात दिल्या आहेत ह्या काही लोकांच्या तक्रारीमुळे, आणि त्यात त्यांना काही सिद्ध झालेलं नाही. फक्त तिथं अडवणूक करायची, म्हणजे मेघराज भोसले नको म्हणून एवढ्यासाठीच हा प्रयत्न असेल तर निश्चित चुकीचा आहे. मी त्यासाठी त्यांना बऱ्याच वेळा मी स्वतः मिटिंग घेतलेली, परंतु एकदा ठरलेले विषय मिटिंगमध्ये ठरलेले त्यावेळेस ते तयार व्हायचे, नंतर चार दिवसांनी परत ते मुद्दा बदलायचे. अशामध्ये कॉम्प्रोमाइज करणं फार अवघड असतं. परंतु अजूनही आपल्या माध्यमातून ही त्यांनी मुलाखत पाहिल्यानंतर कुठल्याही गोष्टीबद्दल चर्चेला माझी पूर्ण तयारी आहे. महाराष्ट्रातील कुठल्याही कलावंतांचे असतील, आमचे कार्यकारिणी सदस्य असतील, चॅरिटी कमिशनर असतील, हे चित्रपट महामंडळाच्या कल्याणासाठी काम करणार असतील किंवा काही गोष्टी करायच्या असेल तर मी सुद्धा दोन पावलं मागे यायला तयार आहे. परंतु कलावंतांचं हित आणि कार्यकारिणीच्या हितापेक्षा सभासदांचं हित महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्या गोष्टीबद्दल मी कधी कॉम्प्रोमाइज करणार नाही असं मला वाटतं.
की चित्रपट महामंडळाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण सभासद संख्या वाढवली जेणेकरून आपल्याला मतदार जास्त मिळतील म्हणून, हे कितपत योग्य आहे?
नाही, अतिशय हे खोटा आरोप आहे. केवळ त्यांना महाराष्ट्रातील कोल्हापूर सोडून बाकी बाहेरच्या भागातून जास्त लोक, विदर्भ, मराठवाडा असतील, पश्चिम महाराष्ट्रातले इतर जिल्हे असतील, कोकणातले असतील, अनेक सभासद आपल्या चांगल्या कामामुळं आपल्याकडे आकृष्ट होत आहेत आणि सभासद झालेत. मला सांगा, एकवीसशे रुपये फी भरून कोण कुणाला बोगस सभासद करणार आहे? बरं, आपण ब वर्ग सभासद नवीन व्यक्तींना देतो, परंतु तीन वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस तो अ वर्गाला जातो आणि मतदानास पात्र होतो त्यावेळेस त्याकडे पुरावे घेतले जातात. ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही ब वर्ग सभासद झालाय, अ वर्ग होताना ती खात्री केल्यानंतर त्याला अ वर्ग दिलं जातं. तर बोगस सभासद कोण कशासाठी करेल? आणि एवढे नाही, आत्ता सभासदांच्या फीमधून जवळजवळ महामंडळाकडे चौदा ते पंधरा कोटी रुपये जमा झाले. मग मेघराज भोसले एवढा मोठा आहे का पंधरा कोटी रुपये भरून बोगस सभासद केले की महामंडळ माझ्यासाठी ठेवावे? असे काहीतरी आरोप करणे हे चुकीचं आहे. पण ज्यांना कलावंत व्हायचं आहे म्हणून ते ब वर्ग झाले, त्यांनी तीन वर्षामध्ये काहीतरी काम केलं, त्याचा पुरावा झाल्यानंतर अ वर्ग झाल्यानंतर परत तुम्ही त्यांना आता मतदानापासून वंचित ठेवत असाल तर ते मला मान्य नाही. काहीतरी आरोप करणे की नाही. कलावंत हा काही व्यवसाय करू शकतो. म्हणजे बरेच आरोप झाले की वडापाववाला वडापाववाला का होऊ शकत नाही कलावंत? तो पण होऊ शकतो ना. त्याचा वडापावचा गाडा असेल पण तो कलावंत असेल, तुम्ही खात्री करा. असे काहीतरी खोटे आरोप करायचे त्याला कुठलाही आधार नाही आहे. आणि कुणीही पंधरा कोटी भरून सभासद करण्या एवढी संस्था मोठी नाही किंवा त्यातून फार अध्यक्षांना मानधन, म्हणजे आमची पहिली संस्था असेल की आम्हाला कुठलं मानधन नाही, आम्ही सो खर्चातनं खिशातनं हे घालून सोशल काम करतोय. उलट दोन हजार सोळापासून मी अध्यक्ष झाल्यापासून माझ्या स्वतःच्या निर्मिती थांबल्या. मी पंधरा राज्यामध्ये कॉर्पोरेट इव्हेंट करायचो. कोका कोला, एअरटेलसारख्या मोठ्या मोठ्या कंपनीचा नॅशनल वेंडर आहे मी. ते माझं काम स्थगित झालं आणि या सोशल कामात लागलो. महामंडळासाठी एवढे फंड्स गोळा केले, याचा अर्थ मी भरले असं होत नाही. त्यामुळे काहीतरी त्यांना काय झालंय की आता काही व्यक्तींना असं कळलंय भविष्यात आपण संचालक होऊ शकत नाही, कारण तुम्ही काही या पाच वर्षात काही काम केलेलं नाही, पूर्वीसुद्धा काही काम केलेलं नाही. आणि आत्ता मेघराजे भोसले आणि त्यातील काही जे संचालक जे माझ्याबरोबर आहेत त्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलं. त्यामुळं त्यांना आता भीती की आपण होऊच शकत नाही, तुम्ही कामच केलं तर तुम्ही अपेक्षा का करता? आणि त्यांनी कितीही आकडा असून द्या, म्हणजे तीन हजार सभासदांची फायनल यादी येऊन द्या, सहा हजाराची येऊन द्या, पंधरा हजाराची येऊन द्या किंवा चाळीस हजार वर्गची जी आता हायकोर्टमध्ये केस चालू आहे ती झाली तरी मला पूर्ण खात्री आहे की माझा पूर्ण पॅनल येणार, लोकांवर पूर्ण विश्वास आहे, कारण मी प्रामाणिक काम केलेलं आहे. त्यामुळे काहीतरी करून बदनाम करणं, आपण येऊ शकत नाही म्हणून मेघराज भोसलेंना बदनाम करायचं, त्यातून काही साध्य होणार नाही. नुकसान हे सभासदांचं होणार आहे आणि सभासदांना सुद्धा माहिती आहे. आता ज्या गोष्टीची अडवणूक झाली, जे चॅरिटीमध्ये ज्यांनी ज्यांनी केस टाकलेली आहेत त्यांच्यामुळेच झालेली आहे. सगळं करून बसलेत की मेघराज भोसले कुठंच सापडत नाही. ऑडिटसुद्धा तुम्हीच करता, अकाउंटिंग तुमच्याकडे असतं, सगळं असतं, मग काहीच नाही तर असं काहीतरी खोटे आरोप करायचे. त्यामुळे यात काही तथ्य नाही असं मला खात्रीशीरपणे सांगू इच्छितो.
महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी शालेय विद्यार्थ्यांना हिंदी सक्ती हा विषय घेऊन महाराष्ट्रात प्रचंड गदारोळ झाला. त्या हिंदी सक्ती, हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी प्रचंड विरोध केला. तो विरोध पाहून शासनाने त्याचा अध्यादेश म्हणजे जी आर मागे घेतला. परंतु त्या दरम्यान ठाकरेंनी एक आव्हान केलं होतं की या मोर्चाला सर्वांनी यावं. तो मोर्चा झाला नाही, परंतु त्यानंतर विजयी सभा म्हणून वरळी येथे त्यांनी एक आयोजन केलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं होतं की सर्वांनी मराठी माणसांनी यावं. की चित्रपटसृष्टीत मग मराठी असो हिंदी असो, कुठलाही तक्रार, कुठलाही वाद, कुठलाही संघर्ष किंवा कुठलीही अडचण निर्माण झाली की चित्रपटसृष्टीतले निर्माते, दिग्दर्शक, कलावंत हे कृष्णकुंजवर किंवा मातोश्रीवर जातात. परंतु ज्यावेळेस मराठी भाषेचा मुद्दा येतो, ज्यावेळेस मराठी भाषेवर अशा कुणीतरी आक्रमण करतो, त्यावेळेस हे व्यक्त होत नाही. ते कुठेतरी शांत बसतात आणि स्वतःची एक सेफ्टी झोन म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये अडकून बसतात. मग आपल्या मराठीत सिद्धार्थ जाधव, भरत जाधव आणि तेजस्विनी पंडित मॅडम, तर मग ह्या तीन कलावंतांनीच मराठीचा ठेका घेतलाय का?
नाही, निश्चित असं म्हणता येणार नाही, कारण आपल्यास माहीतच असेल की ज्यावेळेस जी आर निघाला त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पुण्यामध्ये एक मोठी पत्रकार परिषद झाली, मेळावा झाला. त्यामध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचा अध्यक्ष म्हणून मी स्वतः सहभागी होतो. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष म्हणून मिलिंद जोशी सर आणि अनेक साहित्यिक उपस्थित होते. आणि आम्ही तीव्र शब्दात जवळजवळ बारा ते चौदा संघटनांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय सांस्कृतिक मंत्री, माननीय केंद्रीय मंत्री यांना सर्वांना निवेदन दिली आणि या गोष्टीचा तीव्र निषेध केला. दुसरी गोष्ट होती मेळाव्याची, तर तो ठराविक पक्षाचा मेळावा असल्यामुळे कदाचित कलावंतांना, काही सेलिब्रिटींना त्याचा प्रॉब्लेम असू शकतात, त्यामुळे गेली नसतील. परंतु महामंडळाचा अध्यक्ष म्हणून मी स्वतः इथे पत्रकार परिषद घेतली होती, आम्ही निषेधही केलेला आहे. मराठी कलावंत हा मराठी भाषेसाठी कुठलाही वाद करायला तयार आहे किंवा कुठलाही आंदोलन करायला नेहमीच तयार असतो. कारण मला तर स्वतःला असं कुठलंही आमंत्रण नव्हतं किंवा सांगितलं नव्हतं की आपण सुद्धा महामंडळात त्यात सहभागी व्हायचं आहे. असं असतं तर मी मुंबईला सुद्धा गेलो असतो.
या गोष्टीचा मला आनंद आणि अभिमान आहे की आपण मराठीच्या बाजूने खंबीरपणे उभा राहिलात. तिथे पूर्ण आव्हान केलं होतं, व्यक्तिगत निमंत्रण देण्याची गरज भासली नव्हती, कारण ती मराठी भाषा सर्वांची आहे, ती सर्वांची मायबोली आहे. तर मग सर्वांनी उत्स्फूर्तपणे तिथे जाणं गरजेचं होतं असं मला वाटतं. त्यांनी विशेष आमंत्रण दिली नसतील, परंतु काही कलावंतांनी अतिशय तोटक्या शब्दात, म्हणजे जर एखादी घटना घडली, तामिळ कलावंत असेल, इतर कलावंत असेल, तर ते व्यक्त होतात. आपला मराठी कलावंत साधा फेसबुक, ट्विटरवर यावर सुद्धा व्यक्त होऊ शकला नाही. मग ही राजकीय यांच्यावर दबाव म्हणावं की हे मनापासून मराठी चित्रपटसृष्टी आणि हिंदीचं लांगून चांगुल करण्यासाठी करतात का?
नाही नाही, निश्चितच मराठी कलावंतांनी म्हणजे पर्टिक्युलर सेलिब्रिटींनी अशा वेळी थोडा पुढाकार घेतला पाहिजे. कारण आमच्यापेक्षा म्हणजे निर्माते किंवा बॅकस्टेज आर्टिस्टपेक्षा सेलिब्रिटींना फॉलो करणारे भरपूर लोक असतात. अशा वेळी त्यांनी पुढे यायला पाहिजे होतं. भविष्यात अशी कुठलीही गोष्ट मराठीसाठी घडली तर निश्चित त्यांनी पुढे यावं असं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करू इच्छितो.
आपले विशेष फार आभार, कारण आपण आपल्या अतिशय व्यस्त वेळापत्रकातून आमच्यासाठी एक थोडासा वेळ दिला. धन्यवाद.